उत्सव बाप्पाचा तब्बल एकावन्न किलो आईस्क्रीमचा मोदक दगडूशेठच्या चरणी अर्पण. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला गणेशोत्सवात विविध मिष्टानांचा नैवेद्य दाखवला जातो. मात्र यंदाच्या उत्सवात मेरिडियन आईस्क्रीमतर्फे चक्क एकावन्न लिटरचा आईस्क्रीमचा मोदक बाप्पाला दाखवण्यात आला आहे. मोदक आईस्क्रीम उत्सव मंडपात उपस्थित तब्बल सातशे गणेश भक्तांना प्रसाद म्हणून देण्यात आला. मेरिडियन आईस्क्रीमचे निलेश चव्हाण म्हणाले, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हे जगभरातील गणेश भक्तांचे आराध्य दैवत आहे. त्यामुळे बाप्पाला आम्ही हा मोदक आईस्क्रीमचा नैवेद्य अर्पण करत आहोत. हा मोदक एकावन्न लिटरचा असून गूळ, नारळ, इलायची, खसखस आईस्क्रीम वापरून साकारण्यात आला आहे. तसेच त्यावर चांदीचे वर्क आणि केशर देखील लावण्यात आलं आहे. मेरिडियन आईस्क्रीमच्या नांदेड सिटी येथील फॅक्टरीमध्ये तब्बल सात दिवस हे मोदक आईस्क्रीम तयार करण्याचं काम सुरू होतं. Bureau report, S B N Marathi, Pune.